तुका म्हणे काय कैल कुरवंडी,
तुका म्हणे काय कर्ण कुरवंडी, तुका म्हणे काय कर्ण कुरवंडी,
तुका म्हणे काय कैल कुरवंडी, तुका म्हणे काय कैल कुरवंडी,
तुका म्हणे काय कर्ण कुरवंडी, तुका म्हणे काय कर्ण कुरवंडी.
ओवाळून ताणे मस्तक, ओवाळून ताणे मस्तक, आठवीन पाय आमधनवास, आठवीन पाय आमधनवास.
ओवाळून साडी मस्तक, ओवाळून साडी मस्तक, आठवीन पाय आमधनवास, आठवीन पाय आमधनवास.
रात्र आणि दिवस पांडुरंग, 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 पांडु पांडुरंग, रात्र आणि दिवस,
रात्र आणि दिवस पांडुरंगा, पांडुरंगा, रात्र आणि दिवस पांडुरंगा, आठवीन पाय
आमधनवास, आठवीन पाय आमधनवास.
आमचे हरिभक्त परायण केशव बापू आणि त्याचप्रमाणे आमचे स्नेही श्री हरिभक्त परायण भागवतजी कावरखे यांनी फोन लावला, कीर्तनाची तारीख घेतली आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्व बापांच्या हृदयात असलेल्या पंढरीनाथाची सेवा घडली. म्हणून त्यांच्या हृदयातल्या पंढरीनाथाला सुद्धा सेवा समर्पित करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आमचे साऊंड सिस्टीमवाले दादा, महाराष्ट्रात पंजाब आणला तुम्ही, आमचे पंजाब भाऊ जुने मित्र आहेत आमचे, ते या ठिकाणी अचानक दिसले, नाही तर ते एरवी फोन लावत असतात, महाराज तुम्ही येऊ राहिले का, कुठपर्यंत आले, काय आले. आज ते आज त्यांना सरप्राईज द्यायचं असेल कदाचित, तर त्यांनी सुद्धा उत्तम प्रकारे साऊंड सिस्टीम दिली, शिट्टी पुंगी वगैरे काही मारली नाही, उत्तम प्रकारे सगळ्यांना ऐकायला येईल अशा पद्धतीने दिली. त्याबद्दल त्यांच्या हृदयातल्या पंढरीनाथाला कोटी धन्यवाद देतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो.
जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले
हे देवा पुढे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शिकवा.
नाही विचारिला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शिकवा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
करा क्षमा अपराध. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः.
पुंडलिका
हर विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.